हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज मी एक नवीन आयडिया तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम भन्नाट आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुमचंही किचन छोटं असेल तर माझं किचन साधारण सात ते आठ फूट आहे आणि तर एवढ्या छोट्या किचनमध्ये किचन जरी आपण मॉड्युलर किचन किंवा किचन रॅक कंपार्टमेंट वगैरे बनवले तरीही त्याच्यामध्ये जास्त सामान येत नाही. तर त्यासाठी मी वरती जे किचनच्या साईडच्या ज्या वॉल आहेत तर त्या साईडलाच ह्या ज्या ग्लासच्या रॅक आहेत तर त्या बनवलेल्या आहेत, तर तुम्ही पाहू शकता हे असं. आणि ह्या ग्लासच्या रॅक काही जास्त महाग नाही बसत, एकदम स्वस्त दोनशे रुपयापासून सुरुवात असते. तर ह्याचं टोटल सातशे ते साडेसातशेमध्ये आमचे चार रॅक हे आलेले होते. विथ जे त्याचं नटबोल्ट जे आहे तर ते पूर्ण सगळ्या साहित्यासहित सातशे ते आठशे रुपये आम्हाला टोटल खर्च आलेला. तर ह्याच्यामध्ये भरपूर साहित्य बसते, तुम्ही पाहू शकता. जे आपण आपल्या डेली यूजसाठी लागणाऱ्या भरण्या वगैरे आहेत, डबे आहेत, तर ते छोटे छोटे आपण इथं ठेवू शकतो. आणि याच्यामध्ये बरंचसंच वेट कॅरी केलं जाते. या ज्या भरण्या पाहू शकते मोठ्या मोठ्या, तर त्याच्यामध्ये एक किलोचं सामान बसतं. तर अशा मोठ्या भरण्यावरती मी जवळ म्हणजे अंदाजे दहा किलो तरी आरामात वजन ते सस्टेन करू शकते, त्याच्यापेक्षा जास्त. जे वरची ग्लास आहे तर त्याच्यावरती मी थोड्याशा कमी भरण्या ठेवल्या, तुम्ही पाहू शकते, कारण माझा थोडासा हात पोहोचत नाही, जास्त हाईटला होतं त्यामुळं. नाही तर मधले जे आहे ग्लास तर त्याच्यामध्ये पण भरपूर सामान पोचतं. आणि ह्या तीनच इथं लावलेल्या आहेत, कारण जर खालची चौथी ग्लास जर लावली तर खाली किचनवरती जास्त काही सामान ठेवता येणार नाही, म्हणून मी फक्त या साईडला तीनच लावून घेतल्यात. ॲक्च्युली इथं या साईडला दोनच ग्लास होत्या आणि जी बाजूची भिंत आहे तर त्याच्या बाजूला दोन ग्लास होत्या, पण तिथं आता आमचा वॉटर प्युरिफायर आहे त्यामुळं तिथली एक जी ग्लास होती तर ती तिकडून काढून इकडं शिफ्ट केली आम्ही. तर हे तुम्ही जेव्हा जर भाड्याच्या घरी राहत असाल आणि टेम्पररी आपल्याला काही करायचं असेल तर हा एक बेस्ट ऑप्शन आहे. तर कारण दुसरं तर आपण काही किचन रॅक वगैरे किंवा किचन ट्रॉलीज वगैरे ॲडजस्ट करू शकत नाही किंवा तिथं बसवू शकत नाही. आणि ह्या जे ग्लासची थिकनेस आहे तर ही सहा एम एमची ग्लास आहे, तर याच्यामध्ये पण साईज असते, तर थोडीशी जाड काच घ्यायची आपल्याला, कारण आपण जास्त जे हे करणार आहे वजन वगैरे ठेवणार असेल तर. आणि जे हे नट बोल्ट आहे तर ते खोलून आपण नंतर जेव्हा आपण क्लीन करायचे आपल्याला तर तेव्हा क्लीन करू शकतो. हे बघा वरतून असं स्क्रूड्रायव्हरने खोलायचे इथून आणि मग त्या ग्लास आहेत त्या लूज होतात, मग आपण डायरेक्ट ग्लास काढून पूर्ण स्वच्छ धुवून परत आणि आहे तशा ॲडजस्ट करू शकतो. तर खूप इझी असा हा ऑप्शन आहे. आणि जर तुम्हाला जर नक्की अशा काही करायचं असेल, आणि हे फक्त आयडिया तुम्ही फक्त किचनमध्येच नाही तर रूममध्ये, हॉलमध्ये कुठेही अप्लाय करू शकता. खूप छान आहे आणि ॲक्च्युली लुक हा खूप छान दिसतो याचा, असंही नाही आहे की कसंही दिसतं. जर तुम्ही लाकडी वगैरे वुडनचं वगैरे काही केले असे कंपार्टमेंट वगैरे किंवा रॅक तर बघा ते थोडंसं वेगळं दिसतं, पण हे ग्लासचं पण आहे तर दिसायला पण अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि जास्त खर्चही होत नाही आपला. प्लस रिमुवेबल पण आहे, जेव्हा जर किचनमधून तुम्हाला काढायचे तर दुसरीकडे पण यूज करू शकता. आणि ही ग्लास आहे, ही छोट्या साईजच्या ज्या दोन ग्लास होत्या त्या एका साईजमध्ये होत्या त्याच्या खालच्या बाजूला, पण मी एका साईडला इकडे शिफ्ट केलं नंतर हे.
जर तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, आणि जर आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.